Dehuroad येथील रेल्वे स्थानकावर सकाळी मुंबईला जाताना व सायंकाळी पुण्याकडे जाताना थांबणारी सह्याद्री एक्सप्रेस रेल्वे प्रशासनाने कोरोना काळात बंद केली होती. कोरोना काळ नंतर 3 वर्ष उलटूनही ही एक्सप्रेस dehuroad railway स्थानकावर थांबवली जात नाही अशी तक्रार करत रेल्वे प्रवासी संघाच्या वतीने मागील 3 वर्षांपासून सतत आंदोलन करण्यात येत आहे. मात्र या आंदोलनकर्त्यांना रेल्वे प्रशासन पोकळी आश्वासने देऊन कुठलाही ठोस निर्णय घेत नाहीये असे आरोप या आंदोलनकर्त्यांनी केले आहे. आज दिनांक 28 मे रोजी सकाळी 7 वाजेपासून रेल्वे प्रवासी संघाच्या वतीने पुन्हा एकदा dehuroad railway स्थानकावर बेमुद्दत धरणे आंदोलन करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे रेल्वे प्रशासनाने योग्य निर्णय घेतले नाही तर आज रात्री 12 वाजेच्या नंतरची पुण्याहून मुंबईकडे जाणारी एक्सप्रेस अडवली जाईल असा थेट इशारा या आंदोलनकर्त्यांनी दिला आहे.
अरे लोकल कनेक्ट आहे तर मग आम्हाला माहिती आहे ना, लोणावळ्यापासून आम्ही लोकलला जायचं का? आता इथं देहूगाव आहे, एवढं मोठं तीर्थक्षेत्र देहूगाव, संत तुकाराम महाराजांचं, बाबासाहेबांच्या इथं पाऊल लागलेलं आहे, धम्मभूमी इथं आहे. 25 गावं ह्या dehuroad स्टेशनला जॉईंट आहे, 25 गावं. आणि तुम्ही याला dehuroad स्टेशनला शून्य समजता. सर नेहमी नमस्कार, मी धर्मपाल तंतरपाळे, रेल्वे प्रवासी संघ अध्यक्ष dehuroad, आणि माझे उपस्थित सर्व या ठिकाणी सहकारी. आम्ही आज या ठिकाणी बेमुदत धरणे आंदोलन dehuroad railway स्टेशनवर बसलेलो आहोत. खऱ्या अर्थानं कोरोनाच्या काळामध्ये सह्याद्री कोल्हापूर एक्सप्रेस पुणे वाया मुंबई ही गाडी गेल्या अनेक वर्षापासून सुरू होती. ती गाडी कोरोनाच्या काळामध्ये बंद केली. त्यानंतर संध्याकाळची जे शटल होती ते पण शटल या ठिकाणी बंद केली मुंबईला जाणारी. दुसरी 11 वाजताची एक पॅसेंजर होती, ते 11 वाजताची पण पॅसेंजर बंद केली आणि देहूरोडची दुपारची पण लोकल बंद केली. गेल्या 3 वर्षापासून रेल्वे प्रवासी संघाच्या वतीनं आम्ही सर्व देहूरोडचे लोक या ठिकाणी आंदोलन करत आहोत. पण गेल्या 3 वर्ष झाले अद्याप आंदोलनाची दखल घेतली गेली नाही आहे. यापूर्वी मशाल मोर्चा असतील असे विविध आंदोलन या ठिकाणी केलेले आहे. प्रामुख्याने आमची अशी मागणी आहे की सह्याद्री कोल्हापूर पुणे मुंबई जे सह्याद्री एक्सप्रेस आहे त्याला जर प्लॅटफॉर्म व्हीटी स्टेशनवर नसेल तर मग पर्यायी दुसरी गाडी जे मुंबईला जाणारी सिंहगड असेल, प्रगती असेल, डेक्कन क्वीन असेल किंवा इतर गाड्या, त्याचा सकाळच्या सत्रामध्ये 8 ते 10च्या आतमध्ये या ठिकाणी 2 मिनिटाचा स्टॉप द्यावा. संध्याकाळचा जो 9-10चा स्टॉप आहे मुंबईहून येणारा, ते कुठली पण एक्सप्रेस गाडीत होते dehuroad थांबावी. पर्याय आम्ही त्यांना दिलेले आहे, पण गेले 3 वर्ष झाले ते कुठलाच प्रकारे पर्याय काढत नाही. संत तुकाराम महाराजांची जन्मस्थळ, कर्मभूमी आणि जन्मभूमी या ठिकाणी देहू आहे, ते पूर्ण भारत देशामध्ये जगामध्ये प्रसिद्ध आहे. या ठिकाणी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वहस्ते गौतम बुद्धाची मूर्ती बसवल्यामुळे dehuroad शहर हे ऐतिहासिक धर्मभूमी आहे.
आणि ह्या गावाला 25 गावं जॉईंट आहे. त्याच्यामुळे फार मोठं dehuroad station आहे, पण ह्या dehuroad स्टेशनचा कुठल्याच प्रकारे विकास झालेला नाही आहे. इथे एक साधी कुठलीच एक्सप्रेस गाडी थांबत नाही आणि हजारो भाविक देहूगावला येतात, धम्मभूमीला येतात, पण या ठिकाणी कुठल्याच गोष्टीची सुविधा नाही, कुठली गाडी थांबत नाही. त्यामुळे आम्ही या ठिकाणी गेले 3 वर्ष झाले आंदोलन करतो. आज पण या ठिकाणी सकाळी 7 वाजता आम्ही आंदोलनाला सुरुवात केलेली आहे आणि आज जर आमची मागणी पूर्ण होत नसेल तर संध्याकाळी 12च्या नंतर जे पुण्यावरून मुंबईला जाणारी जे स्पेशल गाडी आहे ते आम्ही रात्री 12च्या नंतर या ठिकाणी अडवणार आहे, रेल रोको आंदोलन करणार आहोत. आम्ही रेल प्रशासनाला या ठिकाणी गांभीर्याने इशारा दिला, जर सह्याद्री कोल्हापूर जे गोरगरिबांसाठी गाडी होती त्यांना प्लॅटफॉर्म नाही, पण वंदे मातरमला मात्र प्लॅटफॉर्म आहे. वंदे मातरम ही एसी गाडी श्रीमंतासाठी आहे आणि ते सह्याद्री गाडी हे गरिबांसाठी होती आणि आम्ही गरिबांचे नेते आहोत. त्याच्यामुळे हे सह्याद्री गाडी कुठल्याही परिस्थितीमध्ये सुरू करायची आहे. जर याला वेळ लागत असेल तर आम्ही थांबायला पण तयार आहे, पण तत्पूर्वी या ठिकाणी कुठली तरी एक्सप्रेस थांबावी अशी या ठिकाणी प्रशासनाला आम्ही विनंती केलेली आहे.
आज सकाळपासून रेल्वे प्रशासनाने आपल्याला काय दखल दिली का, आपल्याला भेट दिली आहे का?
रेल्वे प्रशासनाचे अधिकारी या ठिकाणी येऊन गेले, त्याचप्रमाणे रेल्वे पोलीस अधिकारी येऊन गेले, dehuroad पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक या ठिकाणी येऊन गेले. त्यांनी एकच सांगितलं की तुमचा प्रस्ताव आम्ही वरिष्ठ कार्यालयाला पाठवतो. मग त्यांना मी सांगितलं की गेले 3 वर्ष झाले हा प्रस्ताव अद्यापही त्या ठिकाणी गेलेला नाही का? 3 वर्षामध्ये तुम्ही साधं या आंदोलनाची दखल घेतली नाही का? मग हा नवीन नवीन जो त्यांनी सांगितलं की आम्ही प्रस्ताव पाठवतो, 6 महिने सह्याद्री एक्सप्रेस सुरू व्हायला लागणार आहे आणि नवीन गाडी संदर्भामध्ये नवीन पत्र द्या, त्याप्रमाणे आम्ही वर पाठवतो आणि एखादी गाडी थांबवण्यासाठी त्यांना म्हटलं आता तो वेळ निघून गेलेला आहे, 3 वर्ष झाले, आता तुम्हाला वेळ देण्याचा आमचं काही बिलकुल इरादा नाही आहे. तुम्ही एक गाडी सुरू करावी तेव्हाच आम्ही आंदोलन पाठीमागे घेऊ.
AAWAZ TODAY, निर्भीड भूमिकांचे व्यासपीठ.